नमस्कार मंडळी, मी Akshay Gabhale पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो 6 वाजून गेलेत, आपण आले वड्यावरती ट्रॅप लावायला. आपल्यासोबत मित्रांनो गौरी आले, आपण आतडे आणलेत. आणि आज मित्रांनो रात्रभर ट्रॅप लावून सकाळी आपण 7-8 वाजता काढायला येणार आहे. आज वड्यावरतीच लावणार आहे मित्रांनो फर्स्ट टाइम, कारण का आता गणपती बसलेत त्याच्यामुळं कोणी वड्यावरती आलं नसेल, बरेच दिवस झालं. आणि आज बघू मित्रांनो किती खेकडे भेटतात. तर चला फटाफट मित्रांनो, बोतड गौरीच्या हातामध्ये बांबूंच्या काठ्यांपासून इनलेलं, त्यानेच आपण खेकडे पकडणार आहे. तर चला फटाफट व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कोणी आपल्या चॅनेलवर नवीन असेल तर नक्की आपल्या चॅनेल सबस्क्राईब करा. तर मंडळी फायनली पोहोचले आपण. इथं एक ट्रॅप लावणार आहे आपण. तर म्हणजे वड्यावरती मित्रांनो जास्त खालच्या बाजूला तोंड कर. हा, इथं आपल्याला एक ट्रॅप लावायचंय.
ते भुईसाचं त्याला हात लागतो.
दगडे लावून घे आधी बाजून, फिट करून घे. पहिला ट्रॅप इथं लावू मित्रांनो. आपण खालच्या बाजूने केले दोन, जेणेकरून सगळा वास आहे ना आतड्यांचा खालती येईल. आतडे टाकताना काय मित्रांनो आपण व्हिडिओ नाही बनवला, डायरेक्ट आपण लावताना दाखवणार आहे हळूहळू. पहिला ट्रॅप बघा मित्रांनो, आपण असा लावलाय, त्याच्यावरती गवत ठेवले जेणेकरून कोणाला दिसाय नको. पाण्याचा इकडे मित्रांनो प्रेशर आहे, त्याच्यामुळे आपण इकडे तोंड केलंय, बरोबर खेकडे आत जातील इथून बरोबर. चला आता दुसरा ट्रॅप मित्रांनो आपण वरती ठेवले दोन, ते लावून घेऊ. चला मंडळी आपण एक ट्रॅप तर लावलाय, आता आपले दोन ट्रॅप, तिथला एक ट्रॅप इथं खाली लावू. ठेव तिथं एक, चल. त्याच्यामध्ये आतडे आहेत, त्याच्या आतमध्ये आतडे द्या. आतडे टाकताना बनवणार नाही मित्रांनो व्हिडिओ. इथं खाली एक लावू आपण ट्रॅप. नीटवानी ग सटा गय ना लय. इथं बरोबर आहे का नाही परफेक्ट जागा? चल खाली चल थोडी. चला आपला दुसरा ट्रॅप इथं लावू नीटवानी बरं. हा इथं बरोबर आहे मापा जागा रे.
ते छोटं तिकडे लावायला लागत होता.
हा
ते छोटत ना दोन, ते तिकडे एक तिकडे खाली लावायला लागत होता.
हा मोठे मोठे दगडे ठेवून घेऊ आपण. त्याच्यावर नको एवढा ठेवू आहे मॉडेल. हा हा, तिकडल्या बाजूला लाव फक्त. हा बस, इथं एक लावून घेऊ. आपला तिसरा ट्रॅप आहे मित्रांनो. आणि इथं जागा पण चांगली आहे मित्रांनो, सगळ्यात वड्यावरच्या सगळ्या जागांपेक्षा इथं चांगली जागा आहे. आपला ट्रॅप अख्खा बुडून जाईल एवढं पाणी आहे, बरोबर जास्त खोल पाणी. हा आपला तिसरा ट्रॅप आहे, हा आपण लावून घेऊ इथं. असं त्याच्या बाजूने आपल्याला दगडे ठेवायचे, आपला ट्रॅप हलायला नको त्याच्यामुळं. हा तर मंडळी फायनली आपले तिन्ही पण ट्रॅप लावून झालेत. मस्त मित्रांनो, पाणी आहे ना आता थोडंसं कमी झालंय, त्याच्यामुळे ना खेकडे जातीलच. आणि आपण जिथं पाण्याचा प्रवाह आहे तिथंच बरोबर खालच्या बाजूने तोंड केलंय, म्हणजे खेकड्यांना वास जाण्यासाठी. तर चला सकाळी 7-8 वाजता येऊन काढू ट्रॅप, बघू आपल्याला किती खेकडे भेटतायत. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे 7:30 वाजलेत आणि आपण आलोय मित्रांनो ट्रॅप चेक करायला. रात्रभर थोडा थोडा पाऊस होता मित्रांनो आणि आता मस्त निखारून गेलाय. तर बघू आता मित्रांनो आपल्या ट्रॅपमध्ये किती खेकडे गेलेत बघू. तर चला फटाफट मित्रांनो, आपण 3 ट्रॅप लावलेत, 3 ट्रॅपमध्ये किती खेकडे गेले तुम्हाला दाखवतो आता. चला मंडळी, आपण पहिला ट्रॅप काढायला आलोय. पहिला ट्रॅप मित्रांनो आपण इथं लावलाय बघा. आपण त्याच्यावरती गवत ठेवलं होतं जेणेकरून कोणी आल्यावरती दिसायला नको. इथं जास्त खोल पाणी नव्हतं मित्रांनो, फक्त आपण आहे ना पुढची बाजू थोडी पाण्यामध्ये टेकवलेली आहे का नाही?
आहे.
आहे. खोल बरं आहे, खोल किती एक आहे का?
दोन्ही एकच दिसते ना.
हा
एकच दिसते.
हा, दोन आता. एक मरून गेलाय छोटाला पिलू आलाय त्यांनी खायला.
अरे होय मित्रांनो, ही साईज आणि इकडे एक आहे. मस्त खेकडेत आणि एक खेकड मेली बघा, तिने खाले वाटतं फोडून का नाही.
हा.
लाव त्याला चल. तर मंडळी फायनली आपण एक ट्रॅप काढलाय, दोन खेकडे भेटलेत आपल्याला. आता दुसऱ्या ट्रॅप मध्ये बघू मित्रांनो किती खेकडे गेले. आपला दुसरा ट्रॅप इथं लावलाय खाली. निटवानी चल बरं का, ते दगडी टाकत ना आपण त्याच्यावरती दगडे ठेवले होते बघा. काढ. आले का नाही? नाही आता इथं जा. चल तिसरा काढून घेऊ.
हे आहे.
आहे
वरती अटकलेली ना.
बघ, खोल बरं, केवढे मोठे का भारी,
मोठी एकच ते वाटत.
खोल बरं. काय मला वाटलं नाही म्हणते तू.
हा ना, मला हलकच लागलेला. थांबा.
हो कसली आहे साईज, साईज बघा मित्रांनो कसली जबरदस्त आहे.
वर आली ना.
एकच नंबर साईज आहे, एकच नंबर. लावून दे.
हे लावा मागं.
हा आपला लास्टचा ट्रॅप राहिलाय. आपल्या दोन्ही ट्रॅप मध्ये खेकडे गेलते मित्रांनो. दुसऱ्या ट्रॅप मध्ये जबरदस्त मोठी खेकड गेली होती. आणि आपला लास्टचा ट्रॅप इथे बघा, आपण त्याच्यावरती दगडे ठेवले होते मस्त मोठे मोठे. याच्यामध्ये गेले का नाही काय? हा झटकून बघ आता.
हो.
हा
पिल्लू की बघा.
खोल बरं, हे खोल, हे टॉनी खोलते लागला पटकन उडून. त्याचं तोंड जरा मोठं आहे रे, मला असं वाटतंय का नाही.
दोन पिल्ला हे मासे.
बारीक मुरे मासा कसा गेलाय बघ. हा केवढे बघ तो पिल्लच मित्रांनो, छोटी छोटी. ही सोडून दे, सोडून दे तिचं, सोडून दे. हळू हळू हळू, नको का बघ, नाही जावं.
शी.
तर मंडळी, फायनली आपण तिन्ही पण ट्रॅप काढलेत आणि आपल्याला मस्त मित्रांनो तीन खेकडे भेटलेत. दोन ट्रॅप मध्ये आपल्याला मस्त मोठे मोठे खेकडे भेटले. लास्टचा ट्रॅप आपण काढला ना, त्याच्यामध्ये बारीक बारीक पिल्ल गेलती, ते आपण सोडून दिले. तर चला, आता तुम्हाला आहे ना घरी गेल्यावरती दाखवतो आपल्याला किती खेकडे भेटलेत, बादलीमध्ये ओतून दाखवतो. तर चला, फटाफट जाऊ मित्रांनो. तर मंडळी, फायनली घरी पोहोचलोय. मस्त थोडं थोडं पाऊस आला होता. तर आपल्याला किती खेकडे भेटले तुम्हाला दाखवतो आता. याच्यामध्ये दोनच ना वाटतं? होत बरं, याच्यामध्ये दोनच बघा खेकडे. हो का? या खेकडीला त्यांनी फार फोडले, कारण काही मोठे मोठे आहेत ना खेकडे, त्याच्यामुळं. आणि ती पण काढ बरं. हिला फोडलंय बघा डायरेक्ट.
नाही ना.
आणि याच्यामध्ये एक मोठी खेकडे बघा मित्रांनो, हे आपल्याला दुसऱ्या ट्रॅपमध्ये भेटलेली आणि तिसऱ्या ट्रॅपमध्ये आपल्याला छोटी छोटी भेटलेली. मस्त मोठे मोठे खेकडे गेले. एक ट्रॅप आपला फेल गेला का नाही?
हा, पिल्लाच होत.
त्याच्यामुळे. हा. तर चला मंडळी, हा व्हिडिओ ते सेंड करू. भेटूया लवकर नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.